पुसद तालुक्यातील बोरी खुर्द मंडळामध्ये पावसाचा हाहाकार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यातील बोरी खुर्द मंडळामध्ये शनिवारी दिनांक 31 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाची सुरुवात झाली. हवामान विभागाने अगोदरच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांना रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. बोरी खुर्द, बोरगडी, मांडवा, सांडवा, बोरीम, काकड, दाती, कोपरा, शेलू, वडसद, कारला, धनसळ, मनसळ अशा तालुक्यातील असंख्य गावांना या पावसाच्या हाहाकारामुळे हजारो हेक्टरवरील पिके खरवडून गेली आहेत. ओढा व नदीकाठच्या शेतीला जास्त फटका बसला आहे. शेतातील पाईप, तुषार, शेती उपयुक्त साहित्य, विद्युत खांब पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले आहेत. मांडवा शेत शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी खचल्या आहेत. बोरी खुर्दमधील श्री संत दुधागिरी महाराज यांच्या मंदिरात 3 ते 4 फूट पाणी साचलं होतं. बोरी खुर्द मंडळातील असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून पिके उद्ध्वस्त झाली आहेत, तर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. आता शासनाने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, ही बोरी खुर्द मंडळातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.